श्रीराम. आपण भगवद्गीतेचा सोळावा अध्याय त्यातला दुसरा श्लोक ज्ञानेश्वरीच्या अंगाने पाहतो आहोत. या अध्यायाचं नाव आहे दैवासुर संपत विभाग योगो. दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती याचा विचार या अध्यायात केलेला आहे. साधनेच्या दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला काय व्हायचं आहे, कोणते गुण आपल्या अंगात मुरवायला पाहिजेत हे याच्यात सांगितलेलं आहे. तर त्या दुसऱ्या श्लोकात आपण बघूया. अहिंसा सत्यमक्रोधस त्यागः शांतिर अपैशुनम दया भूतेषु अलोलुपत्वम मार्दवम ह्रीः अचापलम. तर त्यापैकी सत्यपर्यंत आपण पाहिलं तर सत्यमध्ये महत्त्वाची गोष्ट हेच सांगितले त्यांनी की ऐकताना सुखकारकही वाटावं आणि परिणामी हितावह व्हावं. म्हणजे सत्य आहे म्हणून स्पष्ट सांगितलं काही का असेना असंही म्हणायचं नाही. सत्य तर असावं, परंतु ज्याचा परिणाम कल्याणकारक ऐकणाऱ्याला झाला पाहिजे. आता त्याच्यानंतरचा गुण सांगितलाय अक्रोध. क्रोध म्हणजे राग आणि अक्रोध राग न येणं. त्याच्याबद्दल ज्ञानेश्वर महाराजांनी अनेक उदाहरणं दिलेली आहेत. तर त्याचं आपण पाहूया काय म्हटलंय त्याने, की अशी व्यक्ती क्रोध न येणारी अत्यंत परमशांत असलेली व्यक्ती कशी असते, त्याला उदाहरण ते देत आहेत की पाषाणावर पाणी घातलं, किती पाणी घातलं, पाषाण म्हणजे दगड, दगडावर कितीही जरी पाणी घातलं तरी त्याला कोंब फुटत नाही कधी, म्हणजे त्या पाण्याचा काहीही परिणाम होत नाही. किंवा दुसरं उदाहरण दिलंय भुजंगाची म्हणजे सापाची कात, कात आहे, साप नाही आहे, त्याची कात आहे, त्याच्या शिरावर समजा लाथ मारली काय होणार आहे? साप असेल तर त्याच्यावर परिणाम होणार आहे, पण तर सापाची कात आहे, निर्जीव कात पडलेली आहे, त्याच्यावर लाथ मारली तरी ती फडा काढत नाही. आणखी एक उदाहरण दिलंय, वसंत ऋतू आला तरी आकाशाला फुले येत नाहीत. वसंत ऋतू आला की त्याचं लक्षण काय आहे, सगळी झाडं फुलं त्याला पालवी येते, भरून जातात. बघा निसर्गाची देणगी कशी येते की ज्या वेळेला उन्हामध्ये तापतो आपण अशा वेळेला निसर्ग झाडाला वनश्री येते आणि सगळ्यांना शीतलता द्यायला उपयोगी पडते. पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की वसंत ऋतू आला तरी सुद्धा आकाशाला फुलं येत नाहीत. खपुष्प ज्याला म्हणतो, कारण ते अस्तित्वातच नाही आहे. म्हणजे ह्याच्यात त्यांनी उदाहरणं काय दिली आहेत की जी गोष्ट अशक्य आहे त्याची उदाहरणं दिली आहेत. क्रोध त्याला येत नाही असं म्हणतात. आणखीन एक त्यांनी म्हटलंय की शुकाचार्यांना रंभेचं रूप पाहून देखील <clears throat> कामविकार निर्माण होत नाही. कारण शुकाचार्य जे आहेत ते पूर्ण संन्यस्त वृत्तीचे ऋषी, तर काही जरी त्यांना दिसलं तरी त्यांच्यावर कशाचा परिणाम होत नाही. आणखी एक उदाहरण आहे, राख आहे, जळून लाकूड जळून राख झालेले, त्याच्यात समजा तूप ओतलं म्हणून अग्नी प्रदीप्त होत नाही. त्याच्यामध्ये जर अग्नी असेल, ठिणगी जरी म्हटल्यासारखी, तर ते तुपानी ती राख, तो जो अग्नी आहे तो प्रदीप्त होईल. पण आता राखच झालेली आहे, त्याच्यात तुम्ही किती जरी तूप ओतलं तरी अग्नी प्रदीप्त होत नाही. तसं बाळालाही शिवाशाप ऐकून राग यावा असे शब्द काढले, एखाद्याने बोलला वेड्यावाकडं, अहो तुम्हाला असं बोलला असं आपण म्हणतो, लहान मुलाला सुद्धा राग येईल असे शब्द जरी काढले तरी ह्याला क्रोध येत नाही. ब्रह्मदेवाचे चरण धरले तरी आयुष्यविहीन उठू शकत नाही, अशक्य गोष्ट आहे. एकदा त्याचं आयुष्य संपलेलं आहे, मग तुम्ही ब्रह्मदेवाची जरी प्रार्थना केली तरी हा मृतदेह जो आहे हा त्याच्यातून उठत नाही. तसा जे पाच सहा उदाहरणं अशी सांगितली बघा, त्याप्रमाणे क्रोध आणायचा म्हटलं तरी त्याला क्रोध येत नाही. हे अक्रोधत्व म्हणजे ही जी लक्षणं आहेत ती पूर्ण पुरुषाचीच लक्षणं आहेत. ह्याच्या बाबतीत एक उदाहरण सांगितलं जातं, तात्या महाराज केतकर का भाऊसाहेब केतकरांचं एक उदाहरण आहे. ते असे बसले होते झोपाळ्यावर, शांत बसले होते. त्यांचे कोणीतरी नातेवाईक व्याही किंवा कोणीतरी येऊन ते बोलत होते, रागाने बोलले का ह्या थेरड्याला तरी कळायला नको का असं म्हटल्यावर त्यांच्या बायकोला राग आला. ती म्हणले, अहो हे काय म्हणतात बघ, पण तुम्हाला थेरडा म्हणतायत. तेव्हा ते म्हणले, अगं नाहीतरी माझं आता वय झालं नाही का, आता मी थेरडा नाही तर काय मी तरुण आहे का? ते म्हणतात त्याच्यात चूक काय आहे बरं, विचार करा तुम्ही. आपल्याला जरा कुठं काही म्हणू दे की संपलं लगेच. ह्याचा अर्थ हे जे त्यांनी वर्णन केलं आहे, राखेचं वर्णन, याचं वर्णन, की इतका तो आतून शांत झालेला आहे की बाहेरच्या कुठल्याही गोष्टीचा परिणाम त्याच्यावर होत नाही. हे अक्रोधत्व हा गुण यायला पाहिजे. त्याच्यानंतर आहे त्याग. आपण जरा कुठं काही एवढंसं दिलं की केवढा त्याग केला असं आपल्याला वाटतं. तर इथं त्यागाचं लक्षण सांगताना त्यांनी मुळातच सांगितलं आहे की एखादं कार्य जे घडतं त्याचं कारणच जर नाहीसं केलं तर कार्यच घडणार नाही. म्हणून त्यांनी जी उदाहरणं दिली आहेत ती अशी आहेत की घटाचा त्याग जर करायचा असेल <clears throat> तर मृत्तिकेचाच त्याग करायचा. म्हणजे मृत्तिका हे त्याचं उपादान कारण आहे. दोन कारणं असतात, उपादान कारण आणि निमित्त कारण. तर उपादान कारण म्हणजे ही मृत्तिका माती आहे आणि इथं निमित्त कारण कुंभार आहे. पण ह्या ठिकाणी ते म्हणतायत मृत्तिकेचा जर त्याग केला तर आपोआपच घटाचा त्याग होतो.
पटाचा त्याग करायचा असेल तर तंतूचा जर त्याग केला तर पटाचा त्याग आपोआप होतो. वटवृक्षाचा त्याग करायचा असेल तर वटवृक्षाचं बीज जे आहे त्याचाच त्याग करा, म्हणजे मुळातच त्याग करायचा, म्हणजे त्याचा परिणामाचा आपोआपच त्याग होतो. आणखी एक उदाहरण दिलंय, चित्राचा त्याग करायचा, भिंतीवर चित्र काढलंय, चित्र नको आहे आपल्याला, भिंतीचाच त्याग करा, म्हणजे चित्रही नाही. स्वप्न नको आहे, निद्रेचा त्याग करा, कारण स्वप्न निद्रा असेल तर स्वप्न पडणार ना. स्वप्न नको आहे, निद्राचाच त्याग केला की स्वप्न संपलं. जलत्यागाने तरंगाचा त्याग, लाटांचा त्याग करायचा तर जलाचाच त्याग करायचा आहे. आणि वर्षात त्याग आहे मेघाचा, मेघ नको म्हणजे वर्षाकाळ नाही, आपोआपच मेघाचा त्याग झाला. आणखी एक उदाहरण दिलंय, भोगाचा त्याग करायचा असेल तर धनाचाच त्याग करा, कारण धन आहे तर आपण नाना प्रकारचे विषय भोग घेणार, त्यापेक्षा धनाचाच त्याग करा ना, संन्याशी व्हा, म्हणजे कुठले भोग येतात आपल्यासमोर. म्हणजे हे सगळे उदाहरण सांगून तसा तैसे म्हणून नेहमी आपण बघितलंय, तैसे ज्ञानेश्वर महाराज जे म्हणतात ते आपण बघायला लागायचं. काय म्हणतायत तैसे म्हणजे ह्याच्यानंतर त्याप्रमाणे हा संसार जो आहे, मी देह हा माझा संसार, मला त्याच्यापासून काय मिळणार, हे मी माझे आणि मला या सगळ्याचा जर त्याग करायचा असेल तर देहाहंताच सोडून द्यायची. मी देह ही जी अहंता आहे अज्ञानामुळे आलेली, कारण अज्ञानाचा अर्थ काय, मी देह आहे असं समजणं हे अज्ञान आहे. मग देहाहंताच जर टाकून दिली तर आपोआपच संसाराचा त्याग होतो. संसारात असतानाच संसाराचा मनाने त्याग आहे, संसारातच, पण देह संसार करतो आहे आणि माझा त्याच्याशी काही संबंध नाही, अशा तऱ्हेनं संसाराचा त्याग करायचा. तसा संसाराचा बुद्धिमंताने तसा करावा. याचा अर्थ असा, मुळाचाच त्याग केला, कारणच नाहीसं केलं की तसं कार्य संभवत नाही. <clears throat> आता पुढचा जो गुण सांगितलाय शांती. सर्वांना शांती हवी असते. ओम शांती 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 म्हणून शांती येत नाही. मग इथं शांती कशी बघा, हे जरा कळायला थोडं अवघड आहे पण समजून घ्या. ज्ञेयाला गिळून ज्ञाता आणि ज्ञान लोप पावतं. ज्ञेय आहे एक, मी ज्ञाता आहे आणि मी ज्ञाता ज्ञानाने त्या ज्ञेय परमात्म्याचा शोध घेतो आहे. आता ज्ञाता तिथपर्यंत गेल्यानंतर ज्ञेय सापडलं तर ज्ञेयालाच गिळून टाकलं, त्याबरोबर ज्ञाताही संपला, ज्ञानही संपलं. ही त्रिपुटीच संपते जेव्हा मूळ स्वरूप सापडतं तेव्हा.
चांगदेव पासष्टीत हा विषय आलाय की द्रष्टा, दृश्य आणि दर्शन ही त्रिपुटी केव्हा निर्माण होते? आपण एक आहोत, विश्व एक दृश्य आहे, असं काही असेल तर त्रिपुटी होती. मी सर्व झालोय असं म्हटल्यानंतर त्रिपुटी राहतच नाही. याचा अर्थ बोध झाला. शांती केव्हा मिळते? हा बोध जेव्हा होतो तेव्हा. स्वरूपाचा बोध झाला, एकच परमात्मा भरून आहे लक्षात आलं म्हणजे जी मिळते ती खरी शांती आहे. आता आपण देखील शांत असतो, कोणी आपल्या वाटेला गेलं नाही तोपर्यंत. जरा कोणी इकडनं इकडं केलं की झालं, संपली शांती आपली, संपली आणि झाले आपण तडफड तडफड झाली सुरू. ही शांती म्हणजे विझून राख झाली ना, म्हणजे जसं आता सांगितलं त्याच्यातून अग्नी कधी पेटत नाही, तसं ते शांत होऊन स्वरूपाच्या ठिकाणी बसलेलं आहे. तसं त्यांनी त्याला त्यांनी उदाहरण आता बघा काय काय दिले ते. प्रळयोदकाचा उसळता लोट, प्रळय झाला म्हणजे सगळीकडे पाणीच पाणी झालं. तसं झालं म्हणजे तो प्रळयामध्ये हा जो विश्वाचा दिसणारा पसार आहे हा सगळा तो गिळून टाकतो आणि सगळ्या ठिकाणी घनदाट ते पाणीच भरून राहतं. आता ते विश्व कुठं आहे काय आहे त्याच्यातला काही संबंधच नाही, पाणीच पाणी आहे. अशा वेळा तिथं मग ही नदी आहे, हा नद आहे, हा सागर आहे, असा कोणताही भेद राहत नाही, तर एकच एक पाणी होऊन जातं. अशा स्थितीमध्ये त्यांनी म्हटलं जळाच्या एक रसतेचा बोध तो तरी कोणाला होणार, पण दुसरं राहिलंच नाही काहीतरी. त्यामुळे हा मला बोध झाला, हे उदाहरण अशा ठिकाणी घ्यायचं आपण की मला ज्ञान झालं असं जर कोणी म्हटलं तर अजून अलीकडे आहे तो, कारण मला ज्ञान झालं हे सांगायला तू वेगळा कसा राहिला अजूनही. जसं मी बुडालो असं म्हणणारा बुडला असेल तर बुडाला म्हणायला शिल्लक राहत नाही. मी झोपलो असं झोपल्यावर म्हणता येत नाही. तसं सगळीकडे पाणीच पाणी झाल्यानंतर त्या ठिकाणी हे वेगळं आहे ते वेगळं आहे असं काही राहत नाही. त्यामुळे एक रस झालो हा बोध ज्याला झाला असाही वेगळेपणाने राहत नाही, तिथं सांगायलाच कोणी राहत नाही, एकच एक होऊन जात. म्हणून हे सगळं जे आहे ना ते एकदम पार उंच गेलेलं आहे, सगळं अगदी वरच्या पातळीवर गेलेलं आहे. म्हणून हा सहावा अध्याय जो सोळावा अध्याय जो म्हटला हे सगळे गुण तिथं जायचं आहे आपल्याला, ह्या तऱ्हेनं ऐकायला पाहिजे. तसं ज्ञेय आणि ज्ञातृत्वाचा लोप झाला म्हणजे जे उरतं ती नुसती शांती उरते. शेवटी काय राहतं असं विचाराल तर शांत शांती, काहीच नाही असं शांत स्वरूप होतं. म्हणून शांतीची शेवटची स्थिती आहे, शांतीचे रूप उरते. आता आणखीन एक गुण आहे अपैशुनम.
पैशुन म्हणजे काठिण्य, काठिण्य नसणं. त्याच्या उलट आहे तो मा मार्दव, मृदुता. मार्दव हा एक वेगळा गुण आहे पुन्हा, पण ह्याच्यामध्ये मृदुता असं म्हणताना त्यांनी अपैशुनम, जसं अक्रोध असं म्हटलंय तसं अपैशुनम. आता ह्याच्यामध्ये बघा अनेक गोष्टी अशा सांगितल्या आहेत की काठिण्य कुठेही नाही, प्रत्येकाबद्दल आपल्या अंतःकरणात मृदू भावच पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण काय करू शकतो. त्याला त्यांनी उदाहरण दिलं आहे की पीडाग्रस्त रोगी आहे, आता त्याला पाहिल्यानंतर तो जर सद्वैद्य असेल, सद्वैद्य शब्द मुद्दाम वापरलेला आहे, नुसता वैद्य नाही, तो खराच जर का हाडाचा डॉक्टर वैद्य असेल तो आप पर न पाहता त्या रोग्याला रोगमुक्त करण्यासाठी धावतो. हा तुमचा पेशंट आहे का माझा पेशंट आहे असलं काही नसतं, तो रोगव्याधी व्याधीनं जर्जर झालाय ना, हा त्याला रोगमुक्त करायला जातो. दुसरं उदाहरण त्यांनी सांगितलंय, चिखलात गाय अडकलेली आहे, आता ती धड आहे का भाकड आहे, हा दूध देणारी असली तर काढू, भाकड असेल तर काय करायची काढून, असं म्हणत नाही. धड भाकड न पाहता तो आणि त्याला नुसती तिची स्थिती पाहून तो कासावीस होतो. म्हणजे पाहिल्याबरोबर जाऊ दे आपल्याला काय करायचं अशी जी सामान्य आपली वृत्ती असते तसं नाही. कुठेही कुणाचं दुःख अडचण पाहिली की तो कासावीस होतो आणि त्याला बाहेर काढण्यासाठी धडपड करतो. आणखी एक उदाहरण आहे, एखादा कोणी बुडणारा दिसला, पाण्यात बुडतोय बा, मग तो कोणत्या जातीचा आहे तर त्याला बाहेर काढायचा, नसेल तर नको, असं नाही आहे. तो कोणता आहे असं न बघता त्याचे प्राण रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणजे ह्या ठिकाणी लक्षात घ्या, हे जे सगळं करणं आहे ना, हे करणं हे कर्तव्य आहे, हे नाही केलं तर पाप आहे. हे करण्याने पुण्य मिळतं म्हणू नका, हे करायलाच पाहिजे आहे. हे आपण जर करत नसलो आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत असलो तर ते निंद्य आहे. आणखी एक त्यांनी म्हटलं, अरण्यामध्ये कुणी स्त्री आहे उघडी पडलेली आहे तर तिला वस्त्र पांघरून मग तिचं दर्शन घेणं, त्यांनी माय असा शब्द वापरलेला आहे. म्हणजे कुठल्याही स्त्रीकडे आधी पाहताना ती आई आहे अशी दृष्टी पाहिजे, आणि ती जर का काही अडचण येत असले किंवा कोणाच्यामुळे जर अशी असेल तर पहिल्यांदा तिला पांघरून मग तिच्याकडे बघायचं आहे. तसं हे जसे अनेक उदाहरणं सांगितल्याप्रमाणे कोणी अज्ञानी असेल, कोणी प्रमादी म्हणजे चूक होती त्याची, त्या लक्षात येत नाही असा जर कोणी असेल, दैवहीन असेल, निंदेला पात्र असेल, काही काही चुका असतात त्यामुळे समाज त्याची निंदा करत असतो, तर अशा वेळेला आपले गुण देऊन त्याचं शल्य दूर करायचं. नाही तर हा ना आहेच अहो तसाच आहे तो, तुम्ही काय लक्ष देऊ नका त्याच्यात, असं न म्हणता आपल्याला त्याच्यासाठी काय करता येईल, म्हणजे त्याचे दोष दूर करून त्याचं दर्शन घ्यायचं आहे. जसं आई असते, आई काय करते असं जर विचारलं तर मूल असतं मातीत खेळत असतं, तर त्याला घरी आणेल, स्वच्छ धुवेल, चांगले कपडे घालेल, त्याला नीट नीट काय जे हल्लीच्या पद्धतीनं नसेल पण सगळं व्यवस्थित करून मग त्याला पाहेल. तसं कुणीही अडीअडचणीत असला, दुःखात असला तर प्रथम आपण त्याचं सगळं दुःख दूर करायचं आणि मग त्याला पाहायचं. त्याला त्यांनी आणखीन उदाहरण दिले, पुजून दैवत पाहिजे. देव जर पाहायचा असेल ना तर नुसता पाहायचं नाही, त्याला स्वच्छ करून, देव असेल त्याला स्नान घालून, त्याला पुसून, फुलं बिलं घालून ते मग त्याला पाहायचा. तसं शेत पेरून शेत पीक बघायचं. शेत नुसतं नाही बघायचं, ते पेरायचं आणि त्याचं पीक आलं, हा आता बघायचं. म्हणजे त्याच्यासाठी लागणारे सगळे कष्ट करायचे आणि मग त्या शेताकडे पाहायचं. रणरणतं शेत नाही पाहायचं, मग शेत पेरून त्याचं पीक घ्यायचं. तसं अतिथी आला तर त्याला संतोष देऊन त्याचे आशीर्वाद घ्यायचे. अतिथी आलेला आहे तो आपल्या घरामध्ये, मग त्याला जे काय आपल्याला देणे शक्य असेल ते घेऊन तो संतुष्ट झाला पाहिजे. आणि मग त्याच्यातून आपल्याला काय मिळतं? आशीर्वाद. तो जो आशीर्वाद देईल तृप्त मनाने, ते महत्वाचं आहे. तसे आपल्या गुणाने इतरांचे न्यून फेडून मग त्याचं दर्शन घ्यायचं. असा काय तो म्हणायचं नाही, जसा असेल तसा त्याला स्वीकारून पुन्हा त्याला त्याचं लक्षातही आणून न देता, तू असा आहेस, मी तुझ्यावर उपकार केलेले आहेत, असं नाही आहे. सहजपणाने ते व्हायला पाहिजे. हे हे एक उदाहरण त्यांनी सांगितलं. आणि त्याच्याबरोबर आणखीन एक पुन्हा उदाहरण सांगितलंय, हे न्यून फेडून पाहावं, त्याचबरोबर काही पथ्य पाळायला सांगितले. आणि पथ्य पाळणं ह्याचा अर्थ सुद्धा पहिल्यांदा हे प्रयत्नपूर्वक करायचं आहे आणि मग ते सहज व्हायला पाहिजे. कोणालाही वर्मी बोलू नये. आपलं बोलणं दरवेळेला बघितलं पाहिजे, कोणाला लागलं तर नाही. काही एखादी चूक जरी दाखवायची असली तर ती अशा पद्धतीनं दाखवली पाहिजे. आधी दाखवायचा आपल्याला अधिकार आहे का बघायला पाहिजे. अधिकार असेल तरच दाखवायचं, आणि दाखवायचं असेल तरी ते सुद्धा अशा तऱ्हेनं की त्याला आपोआप सहज लक्षात यावं. संत अशा तऱ्हेनं करत असतात. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धत असते. डायरेक्ट त्याला बोलणार नाहीत, पण असं इनडायरेक्टली बोलतील की शहाणा असेल तर त्याच्या लक्षात येतं हे असं करायचंय किंवा असं करायचं नाही. त्यानंतर कुणालाही पापात्मक कर्मात घालू नये. म्हणजे आधी आपण पापकर्म स्वतः करू नये आणि आपण करून दुसऱ्याला त्याच्यामध्ये आणि चल तूही माझ्याबरोबर, हे असल्या गोष्टी अजिबात करू नये. कुणाच्या दोषांचा उच्चार करून हाक मारू नये.
प्रत्येकामध्ये काही ना काही दोष असणार, कोणात शारीरिक असतात, मानसिक असतात, त्याच्या वर्तनात असतात. त्याचा उच्चार करून हाक मारताना सुद्धा हे आले आमचे जमदग्नी, कारण रागीट आहेत, आणखी काय म्हटलं म्हणजे, तेव्हा आणखी कोणी आली, ही आली मंथरा, मत्सर करणारे काय, म्हणजे अशा तऱ्हेनं काही असलं त्याच्या समोर जरी बोललं नाही, लांबून आले का हे, असा त्याचा उल्लेख करा. हे जे आहे हे करू नये. पडणाऱ्याला उठता कसा येईल ते पाहायचं. पडलेला आहे तो, असा कसा पडला तुला दिसत नव्हतं का, हे आपण म्हणतोच नाही. मी तुला किती वेळा सांगितलं होतं लक्ष ठेवून चालावं. आधी त्याला उठवा, त्याला नीट करा आणि मग जेव्हा सांगायची वेळ येईल तेव्हा सांगा. पण पहिल्यांदा पडणाराला तो पहिला उठता कसा येईल ते पाहायला पाहिजे. आणखीन एक गोष्ट सांगितली, त्याचं वर्म शोधून व्यंगावर डाग देऊ नये. हे व्यंग शारीरिक व्यंग असतं. काय आंधळ्या असं म्हणायचं त्याला. किंवा मला असं आठवत आहे बागेश्वर निवासात रस्त्याने एक कोणतरी चालला होता, तर वाड्यातल्या कोणीतरी म्हटलं ए भिकारी, त्याला काहीतरी अन्न द्यायचं होतं. स्वामी एकदम असे झाले वरती, ते म्हणले भिकारी कोण भिकारी, आपण भिकारी आहोत परमेश्वराचा दारचे. म्हणजे त्या व्यक्तीनं भिकारी म्हटलेलं स्वामींना अजिबात ते झालं नाही. आलाय तो आता परिस्थितीनं, तुम्ही भिकारी म्हणून त्याला हाक कशा मारा. किंवा एखादा कोण हे लंगड्या हे पांगळ्या असं जे काही बोललं जातं, असं त्याचं व्यंग घेऊन आपण त्याचा कधी उच्चार करू नये. आता हे सगळं बघायला आलं की आपण कुठं आहोत आणि आपल्याला काय व्हायला पाहिजे लक्षात येईल. आणि हा नीच आहे का उत्तम आहे, उत्तमासारखाच नीच मानावा. याचा अर्थ असा सरळ सरळ की प्रकृतीकडे लक्ष न देता त्यातल्या अधिष्ठानाकडे पाहावं. रामातलाही राम पाहावा, रावणातलाही राम पाहावा. आपल्याला कुठं संबंध येतो जास्ती आला तर त्यावेळेला प्रकृतीच्या अंगाने जरा सावधपणाने राहावं, पण त्याच्यातही तोच आहे लक्षात ठेवा, कोणाचंही दोष पाहू नये. त्यामुळे हा जो गुण सांगितला ह्याला अपैशुनम असं म्हटलेलं आहे. त्या पुढचा जो गुण आहे तो दया. आता दया कशी आहे पहा. पौर्णिमेचा चंद्र, आता पौर्णिमेचा चंद्र म्हटलं की चांदणं सगळीकडे, तो असं बघत नाही की ह्याला चांदणं देऊ का नको, सान आहे का थोर आहे, लहान आहे का मोठा आहे, असं न पाहता त्याचं काम आहे प्रकाश देणं, शांतता देणं, शीतलता देणं. हा जो त्याचा स्वभाव आहे त्याच्यामध्ये तो देताना ह्याला का त्याला असं पाहत नाही. तसं दुःखिताचा शीण निवारताना हा श्रेष्ठ आहे का हीन आहे पाहत नाही. आता कुणी मोठा बडा असला की लगेच त्याला पाणी घेऊन पुढे द्यायला, आणि तो दुसरा बाहेर हाका मारतोय, तहानेने वाकूळ आलेला आहे, त्याच्याकडे लक्षही नाही, असं नाही.
काहीही करायचं झालं तर हा श्रीमंत आहे, गरीब आहे हे असं नाही, गरज आहे त्याला ना, तर आपण त्याचा क्षीण निवारण केला पाहिजे. आणखी एक उदाहरण दिलं आहे की पाणी जसं असतं, सर्वस्व अर्पून तृणाचाही जीव राखतो. तृण म्हणजे गवत. प्राणी असं म्हणत नाही, हा गवताला काय जायचं, मी आंब्याच्या झाडाला फक्त पाणी देणार आहे असं म्हणत नाही. काहीही येऊ समोर, त्याला ते पाणी, त्याला त्याची तृषा. किंवा जसं म्हटलंय नदीवरती आला आता वाघ आहे का शेळी आहे असं बघत नाही. आता वाघाला काय म्हणून पाणी द्यायचं, अहो तो असा आहे, तुझं काम तृषा हरण करणं हे काम तुझं आहे, ते तू करायचं. त्यामुळे ते करताना पाणी जसा फरक करत नाही तसं परपीडा पाहून मनात कळवळा येतो. त्याला त्रास होतोय ना, मग परपीडा पाहून मनात कळवळा येतो आणि आपल्या प्राणासकट सर्वस्वाचं दान केलं तरी थोडंच आहे असं वाटतं त्याला. ह्याच्यासाठी आणखी किती करू मी असं वाटतं. जे आत्तापर्यंत केलं ते कमीच आहे, आणखीन किती करता येईल असा त्याचा प्रयत्न असतो. आणखी एक उदाहरण दयाचं दिलंय. जसं पाणी असतं, खळगा असला जमिनीमध्ये तर पाणी त्याला बाजूला सरून कडेनं जात नाही, तो खळगा भरतो आणि पुढे जातो. तसं पीडितांना संतुष्ट करून मग त्यांची भेट घ्यायची. आल्याबरोबर पहिल्यांदा विचारायचं, म्हणून आपल्याकडे पद्धत आहे काही वेळा कोणी आले की बा पाणी हवं का दे, किंवा अमकं काय बसा जरा, म्हणजे त्यांना पहिल्यांदा काय आहे ते बघायचं आणि अडचण, आणि मग त्याच्याशी भेट घ्यायची, मग त्याच्याशी बोलायचं. आणखीन कसं सांगितलं तर पायात काटा बोचला तर अंतरात कळ निघते. हे जसं देहामध्ये एकरूपता झालेली असते, कुठं लागला काटा पायाला, आणि अहो डोक्यात कळ आली, तशी पायात तर काटा बोचला आणि डोक्याचा काय संबंध. तसं आपलं झालेलं आहे जग. दुसऱ्याला काहीही तिकडं झालं आपल्याला काही होत नाही, पॅरलाइज झालेलं आहे सगळं. त्याच्या बरोबर उलट आहे. सेन्सिटिव्ह, कसा सेन्सिटिव्ह, त्याच्या नुसत्या दृष्टीतनं, त्याच्या नुसत्या कृतीतून सुद्धा लक्षात आलं पाहिजे की अरे याला काहीतरी अडचण आहे, याला काहीतरी दुःख आहे, आपण त्याच्यासाठी काय करता येईल अशा तऱ्हेनं. तर दुसऱ्याची अडचण पाहून त्याला दुसऱ्याच्या दुःखाने कळवळा येतो, करुणा येते आणि मग यथाशक्ती आपल्याला जे शक्य आहे ते करायला तो धावतो. त्याला त्याने आणखीन एक उदाहरण दिलं आहे. जसं पायाला काटा बसला की कळ येते, त्याच्या उलट पायाला जर शीतलता मिळाली डोळ्याला गारवा मिळतो. तसं दुसऱ्याच्या सुखाने आपण सुखी होतो. हे तर आणखीन एक उदाहरण आहे की दुसऱ्याला तुम्ही आनंद दिला की परमेश्वराला आनंद मिळतो, आणि दुसऱ्याला दुखावलं की परमेश्वराला दुःख होतो, कारण त्याच्या आत आत्माराम तोच बसलेला आहे ना.
त्यामुळे कुणालाही जरा जरी दुखवलं तरी, म्हणजे एकीकडे त्याला दुखवायचं आणि एकीकडे देवाची पूजा चालली आहे, शोक शोपचार करतायत पूजा, हे घालतायत ते घालतायत, दुधाने आंघोळ तुपाने घालून काय पंचामृत चाललेलं आहे, आणि ज्याला गरज आहे त्याला तिथं काहीच बघत नाही आहे, हे अपेक्षित नाही आहे. म्हणजे सर्वच्या सर्व एकच आहे, एक देह जसा म्हणावा तसा आहे, तसं प्रत्येक जे जे काही आहे त्या वस्तुमात्रामध्ये एकच भगवंत आहे, त्याला जे जे काही लागेल ते. म्हणून दुसऱ्याच्या सुख म्हणून ज्याचं आयुष्य, एकदा मी स्वामीजींना म्हटलं होतं की एकांतात बसून साधना केली, दुसऱ्यासाठी हे कर ते कर ते कर, हे कशाला करायचं, आपण आपल्यापुरतं करावं. ते म्हणले दुसऱ्यासाठी करणं ही साधनाच आहे, ते करूनच आपण मोक्षापर्यंत जातो. म्हणून नुसतं एकांतात बसायचं आणि काहीच कोणाचा संबंध नाही यांनी मनुष्य पुढेपर्यंत जा, कारण दुसऱ्यासाठी तुम्ही झिजतच नाही यामुळे. आणि ते जर दुसऱ्यासाठी झिजत नसेल तर आपली साधना होऊ शकत नाही. त्यामुळे ते करत करतच हे गुण आपल्यामध्ये येत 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 तिथं पोचलं पाहिजे, ते लक्षात घ्यायचं. आता दुसरा सांगितलं अलोलुपत्व. अलोलुप्य याचा अर्थ अभिलाषा, पाहिलं की हवंसं वाटतं, खाण्याचा पदार्थ असो, कपडा असो, दागिना असो, काही कुणाकडचं बघितलं की ते अलोलुपत्व. त्याला त्यांनी उदाहरण दिलंय, पद्मिनी म्हणजे कमळ भास्कराला सर्वस्व अर्पण करते. सूर्य उगवला की कमळ फुलतं, त्याला सुगंध येतो सगळं, पण सूर्य भास्कर जो आहे तो त्या सुगंधाला स्पर्श देखील करत नाही, तो चालला. म्हणजे अर्पण केलंय सगळं, पण ते अर्पण केलं असलं तरी तो ते पाठीमागं वळून बघत देखील नाही. दुसरं एक उदाहरण दिलंय, वसंत ऋतू आहे, सगळीकडे अक्षोहिणी वनश्री सगळीकडे गेली, पण तो त्याचा भोग घेत नाही, त्याच्यामुळे सगळीकडे वनश्री आलेली आहे. वसंत ऋतू आला की म्हणतो आपण सगळीकडे झाडं फुलं बहरून येतात, पण तो त्याचा भोग घेतो का? नाही. त्याचं काम फक्त ते करणं केलं की झालं. याचा अर्थ असा, जे आपल्याला करायचं ते केलं की पाठीमागं वळून मी त्याच्यासाठी काय केलं, आता तो माझ्यासाठी काय करणार आहे, हे जे सगळं तंत्र आहे हे तिथं नाही. वृद्धिसिद्धीसह रमा म्हणजे लक्ष्मी, महाविष्णू न गणी, महाविष्णूच्या जवळ रिद्धी सिद्धी बसले आहेत, लक्ष्मी बसले आहेत, त्यांचं लक्ष नाही तिकडं, असेल बसलेली असते. तो जे जगाच्या ह्याचं काम आहे पोषणाचं रक्षणाचं, त्याच्यामध्ये ते रमलेले आहेत. आजूबाजूला तुम्ही त्यांचं काय कौतुक करताय, थाट करताय, ऋषी वृद्धी सिद्धी, त्याच्याकडे त्याचं लक्ष नाही. तसे इह परभोग प्राप्त झाले, बघा, ऐहिक आणि पारत्रिक भोग दोन्ही प्रकारचे प्राप्त झाले तरी त्यापासून मनतः अलिप्त आहे. जनक राजा सिंहासनावर बसले होते पण अलिप्त होते. आणि आपल्याला एवढंच कुठं काही मिळालं की लगेच अगदी फुकारून चालायला लागला जोरात, एवढं झालंय तेवढं झालंय तेवढं. याचा अर्थ असा की वैभव किंवा पैसा हा आड येत नाही, तुम्ही त्याच्याकडे कसं बघता, लक्षात आलं? कारण तसं मिळायला लागलं की लगेच मनुष्य सुखासीनच होतो, तसं होता कामा नये. म्हणून त्यांनी म्हटलंय की त्याला इह परलोक भाग भोग जरी मिळाले तो अलिप्त राहतो. त्याला कधीही विषयात रमावं असं कौतुकानेही वाटत नाही. अनेक विषय त्याच्या समोर येतील पण रंगला त्याच्यात. आता काय, आता पाहण्याच्या गोष्टी, आता ऐकण्याच्या गोष्टी, आता खाण्याच्या गोष्टी, आज एक, सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक, रमले त्याच्यात. त्याचं कारण आता महाराज झालेत. आता महाराज झाल्यामुळे अनेक लोक अनेक वस्तू घेऊन येतात, रंगले खाण्यामध्ये त्याच्या. असं होत नाही. त्याचं कारण त्याला असा काही एक आनंद मिळालेला असतो, निर्विषय आनंद, की त्या आनंदापुढे हे जे सगळे आनंद आहेत विषयांचे हे गौणत्वानी असतात. त्यामुळे त्यांनी म्हटलंय त्याच्यामध्ये सर्व प्रकारची अभिलाषा गळून जाते, ह्याला अलोलुपत्व म्हटलंय. म्हणून अभिलाषा हा शब्द बरोबर आहे त्याला. अलोलुपत्व म्हणजे कोणत्याही तऱ्हेची अभिलाषा नाही, अशी स्थिती त्याला प्राप्त होणं हे ह्या गुणाचं महत्त्व सांगितलेलं आहे.